रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडोतीसवी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कोपरगाव येथेही रयत संकुलामधील विविध शाळा महाविद्यालयाच्या वतीने डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती शहरातून डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेची ढोल ताशांच्या गजरात झांज, लेझिम, दांडिया, लाठीकाठी पथकाचा कला आविष्कार सादर करत व विविध गीतांवर नृत्यांचे सादरीकरण करून भव्य अशी मिरवणूक काढण्यात येऊन मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली आहे. प्रारंभी कोपरगाव शहरातील डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्या मंदिरपासून पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांच्या प्रतिमेची भव्यदिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले आहे. या मिरवणुकीत रयत शिक्षण संस्थेच्या एस एस जी एम महाविद्यालय कोपरगाव, कर्मवीर भाऊराव पाटील माध्यमिक व तांत्रिक विद्यालय, डॉक्टर सी एम मेहता कन्या विद्या मंदिर, पद्मा मेहता कन्या विद्या मंदिर, कर्मवीर भाऊराव पाटील प्राथमिक विद्यालय आदी सर्व विभागातील संलग्न असलेल्या शाळा संस्थांचे विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटासह विविध राजकीय सामाजिक संघटना, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे, महात्मा गांधी आदी महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या कला आविष्काराने सर्वांची मने जिंकून घेतली आहे. सदर प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने पाणी बॉटल, बिस्किट तर भारतीय जनता पक्षाच्या वतीने मसाला दुधाचे वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आले आहे. यावेळी ज्येष्ठ नेते पद्माकांत कुदळे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, ॲडव्होकेट संदीप वरपे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पक्षाचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, रयत शिक्षण संस्थेच्या विविध शाळा महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निमित्त आम्ही सर्वजण अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत. प्रथमतः अण्णांना अभिवादन. कर्मवीर अण्णांनी जो कमाव शिकवा हा मूलमंत्र देऊन रयत संकुलाची निर्मिती केली, त्याच ध्येयावर आजही रयत संकुलाचं कामकाज चालू आहे आणि इथून पुढे असंच चालू राहणार आहे. त्यामुळे तळागाळातील सर्व थरातील लोकांना शिक्षणाची दारे खुली झाली आणि आज ती आजही ती परंपरा इथून पुढे अशीच चालू राहणार आहे. आणि त्या तरी मी आज कर्मवीर अण्णांच्या जयंतीनिमित्त त्यांना परत एकदा अभिवा आमच्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो.
जयंतीच्या निमित्तानं दरवर्षी सालाबादाप्रमाणे होत असलेल्या या मिरवणुकीला आणि त्या कर्मवीरांचे बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रयत संकुलातील रयत परिवारातील आम्ही सर्वजण या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येत असतो. या बहुजन समाजासाठी आणि सामान्य माणसासाठी ज्या या थोर विभूतींनी एवढं मोठं कार्य केलं आणि शिक्षणाचे दार खुली केली, वसतिगृह उघडून दिली आणि अनेक लोकांना त्याच्यामुळे या शिक्षणाचा लाभ झाला. या महाराष्ट्रावरच नाही तर या संस्थेच्या निमित्तानं आशिया खंडातील सर्वात मोठी अशी ही संस्था ही ह्या बहुजनांना आणि या सामान्य माणसांना शिक्षणासाठी प्रवृत्त करते आणि अतिशय चांगले आदर्श असे नागरिक बनवते, सुशिक्षित असा पिढी तयार होते. त्यांच्यासाठी हे अभिवादन करण्यासाठी त्यांना आम्ही आज इथे जमलेलो आहोत आणि आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद या कर्मवीरांना आणि लक्ष्मीबाईंना देऊन आम्ही आमची कृतज्ञता व्यक्त करत आहोत. जय हिंद.